नमस्कार, माझे नाव दिलीप गणपतराव धार्मिक. माझ्या शाळेचे नाव Pandit Nehru Convent High School, English medium CBSE pattern, Ishwarnagar, Nandanvan, Nagpur.
धार्मिक सर, आपण मला सांगा, आपली जी शाळा आहे, आपल्या शाळेमध्ये कोणत्या वर्गापासून कोणत्या वर्गापर्यंत शिक्षण दिलं जातं आणि कशा प्रकारच्या फॅसिलिटीज आपल्या इथे स्टुडंटना दिल्या जातात?
आमच्या शाळेमध्ये प्ले स्कूल म्हणजे की नर्सरीपासून तर 10वीपर्यंत SSC board, state board पण हायर इंग्लिशमध्ये एक गरीब गरीब विद्यार्थ्यांना एक प्राधान्य देऊन इथं सगळ्या प्रकारचे ॲक्टिव्हिटीज, सगळ्या प्रकारचे एक जसं ऑलिम्पियाड एक्झाम झालं, स्कॉलरशिप एक्झाम झालं, प्रत्येक इथं स्पोर्ट्सही शिकवले जाते, पण मैदानी स्पोर्ट्सपेक्षा एक इंटरनल स्पोर्ट्स शिकवले जाते इथं.
एकंदरीत आपल्या शिक्षण संस्थेला किती वर्ष झाले आणि केव्हा आपण शिक्षण संस्थेची स्थापना आपण केली होती?
अच्छा, त्या शाळेची स्थापना 2 जुलै 1992ला एक शीतलामाता मंदिर भांडे प्लॉटपासून सुरू होऊन आज शाळेला 32 वर्ष कंप्लीट झाले, 33वा वर्ष रनिंग करत आहे. आणि इथं हायर इंग्लिशचे शिक्षण कमी पैशात गरिबाची मुलं कशी शिकतील याकडे जास्त प्राधान्य दिले जाते आणि कमी फीमध्ये मुलांना जास्तीत जास्त कसं ॲक्टिव्ह करता येईल, सांस्कृतिक नॉलेज त्यांना स्पीच, ह्या प्रत्येक गोष्टीचे नॉलेज इथं दिले जाते. आणि आमच्या इथून आज हजारो मुलं इथे शिकून गेले, चांगल्या चांगल्या पोस्टवर आहे, कोणी ऑफिसर आहे, कोणी मेडिकल ऑफिसर आहे, इंजिनियर आहे, चांगल्या पोस्टवर आहे, ॲडव्होकेट झाले आमच्या इथून मुलं आणि फॉरेनला पण गेले आमचे मुलं, तिथेही चांगल्या प्रकारचे ॲक्टिव्ह आहे किंवा चांगले कार्य करत आहे तिथे.
सन 1992ला आपण या शिक्षण संस्थेचा प्रवास आपण सुरू केला होता आणि आज 32 वर्ष पूर्ण झालेले आहेत त्याला. तर या 32 वर्षामध्ये कशा प्रकारचे अप अँड डाऊन झाले, कशा प्रकारचं उलाढाल आपल्या या शालेय प्रवासामध्ये झालं, काय सांगाल?
30 वर्षाच्या काळामध्ये खूप काही असे प्रसंग आले शाळेवर, पण ह्या सगळ्या प्रसंगाला तोंड देऊन आणि माझी एक जिद्द होती की गरीब वर्गातून मुलं आपल्याला चांगल्या ह्याच्यात आणण्यासाठी म्हणून काही पॅरेंट्स ॲरोगंट मिळतात, पण सहजासहजी पालकांचे सहयोग मिळतेच. थोडंसं आमच्या इथं आर्थिक दृष्टिकोनातून खूप कमजोर पालक असते, तर त्यांनाही निभावून घेऊन आम्ही त्या मुलाला चांगल्या पद्धतीनं कसं तयार करता येईल याकडे आमचं प्राधान्य असते. आणि माझ्या इथं इंग्लिश, मराठी, हिंदी ह्या तिन्ही लँग्वेजला प्राधान्य दिले जाते आणि तिन्ही लँग्वेज चांगल्या पद्धतीनं मुलांकडून केल्या जाते.
अशी शाळेची विशेषता आहे.
बरं, आपण मला सांगा की आज बघितलं जातं जातीभेद हे सर्व गोष्ट कुठेतरी चालत आहे. ख्रिश्चन शाळेमध्ये फक्त ख्रिश्चन टेक्नॉलॉजी शिकवल्या जातात आणि वेगवेगळ्या गुरुकुलामध्ये हिंदू, हे जे जातीभेद आहे हे शालेय जीवनामध्ये हे सर्व असायला पाहिजे का, काय सांगणार आपण?
नाही, आम्ही त्याच्या विरुद्ध आहोत की जातीभेद ह्या शाळेमध्ये नाहीच पाहिजे. कोणत्याही जाती धर्माचा विद्यार्थी असो, पालक असो, हा जातीभेद आमच्या संस्थेमध्ये आजपर्यंत कधी जाणवला नाही. हिंदू असो, मुस्लिम असो की शीख असो, ईसाई असो, बौद्ध असो, कोणत्याही जाती धर्माचे असो, आमच्या इथं ही एक संस्था आहे आणि या संस्थेचा उद्देशच असा आहे की सर्व धर्म समभावाचे एक मंदिर आहे पंडित नेहरू कॉन्व्हेंट आणि इथं कोणत्याही जाती धर्माला कधीच असं वाव देत नाही. सर्व धर्म समभावाचे प्रतीक आहे. त्याच्याकडे आम्ही लक्ष देतो. कोण मुलगा काय आहे हे कोणालाही आपसात माहीत नसते. इव्हन RTEचे सुद्धा तोच प्रकार आहे की RTEच्या मुलांना आम्ही कधी डावलत नाही. हा RTEचा आहे, फ्रीवाला आहे, हा फीसवाला आहे, हा दुजाभाव जो असतो हा प्रकार हा आमच्या शाळेमध्ये हा कधीही जाणवत नाही आणि त्याला आम्ही विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना जाणवूही देत नाही.
सर, आपण मला सांगा की आज शिक्षण म्हणजे खूप महागडं असं होत चाललेलं आहे, तर कुठे कुठे पॅरेंट्स लोकांचे पण प्रायव्हेट स्कूल संदर्भात खूप सारे कंप्लेंट असतात की फीससाठी स्कूल प्रशासन फीससाठी त्रास देतो, स्टुडंटना त्रास देतो, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे हे असतात. तर आपल्याला पण हे सर्व गोष्टी बघाव्या लागल्या असेल, कशा कशा प्रकारचा अनुभव आपल्याला आलेला, काय सांगाल?
असे तर खूप अवघड अनुभव आलेले आहे फीसच्या बाबतीत, पण आमची शाळा त्यासाठी असं गरिबासाठीच एक तत्पर आहे, त्यामुळे आम्ही असे सगळ्यांना निभावून घेतो. कारण की आता प्रत्येक कॉलेजचे पॅरेंट्स असतात, कोणी मागापुढे भरतात, कोणी वेळेवर भरतात. इव्हन आम्ही लेट फीसुद्धा लावत नाही. पूर्वी लावत होतो आम्ही लेट फी, पण आज लेट फीसुद्धा लावत नाही कोरोना काळानंतर, कारण की पालकांची परिस्थिती आज नाही आहे. जे आहे ते त्यांना म्हणतो बाबा रे तुम्ही नाही काही तर इन्स्टॉलमेंटनी भरा, हजार हजार रुपयांनी भरा. आणि माझ्या शाळेची फी अशी खूप काही नाही, वार्षिक फी एक 10-15 हजाराच्या आत आहे आणि त्या फीस सगळे पॅरेंट्स अफोर्ड करू शकतात आणि जे नाही करू शकत त्यांना आम्ही किस्तवाईज देतो. त्याच्यानंतरही काही असे पॅरेंट्स असतात आर्ग्युमेंट करणारे, वाद घालणारे, पण त्यांनाही निभवणं आपलं काम आहे. शेवटी शाळा आहे, आपल्या येणाऱ्या पिढीला आपल्याला चांगलं घडवायचे आहे, त्यामुळे पालकांना सामावून घ्यायला लागते, त्यांना समजून घ्यायला लागते, पालकांनाही समजवतो आणि समजून घेतात ते. त्यामुळे अशा पद्धतीने आपली शाळा धीरे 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 प्रगत होत आहे. आज शाळेला 32 वर्ष होऊन कंप्लीट झाले आणि शाळेचे रिझल्ट म्हणजे दरवर्षी 100% असते.
धर्म सर, आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं, आपली जे लाईफ आहे, आपला जो पास्ट आहे तो खूप स्ट्रगलफुल राहिलेला आहे. कशा प्रकारचा तो स्ट्रगलफुल लाईफ होता त्या बाबतीत एक शॉर्टमध्ये आम्ही विचारू इच्छितो.
हे बघा, मी स्वतः खूप गरिबीतून निघालेला आहे. एक कहावत आहे की कीचड में कमल खिलता है, त्याच्यात तोच प्रकार मला लागू होते आणि मी त्याच्यातलंच निघालेलो आहे. मी एका खूप म्हणजे अशा घनिष्ठ परिस्थितीतून मी निघालेलो आहे. माझे आई वडील एक 10 वर्षानंतर म्हणजे साधारणतः 10 वर्षानंतर माझे दोन्ही आईवडील देवाघरी गेले. तेव्हापासून इतकं स्ट्रगल केलं की जर माझी परिस्थिती सांगायला बसलं तर मला दिवसही कमी पडते. त्यामुळे मी थोडक्यात सांगेल की परिस्थिती हे सगळ्यांवर येते, परंतु परिस्थितीला घाबरून चालणार नाही, तर परिस्थितीला तोंड देऊन त्याला फेस करून त्याला आणि कर्म चांगले करून जर तुम्ही पुढे गेले तर तुमच्या देव, तुमच्या अल्लाह ताला, तुमच्या भगवान, तुमच्या परमेश्वर तुम्हाला नक्कीच तुम्हाला साथ देते. आणि तुम्ही त्या परिस्थितीतून निघून, आणि मी एक प्रॅक्टिकली अनुभव सांगतो की अशा सगळ्या परिस्थितीतून मी निघून आज मी इथपर्यंत आलेलो आहे. आज माझ्या इथं 350 मुली इथं शिक्षण घेत आहे आणि चांगल्या पद्धतीने घेत आहे. त्यामुळे मला सांगायला एक गर्व होईल की तुम्ही कर्म चांगले करा, तुमच्या परमेश्वर तुम्हाला नक्कीच साथ देईल, नक्कीच तुम्हाला यश देईल. फक्त कोणासाठी तुम्ही वाईट विचार करू नका, कोणी असो, विद्यार्थी असो, पालक असो, जनरल कोणी शेजार धर्म असो, कोणाबद्दलही तुम्ही वाईट करू नका, चांगले करा, तुम्हाला देव सदैव तुम्हाला तुमच्यासोबत आहे.
आपला जे आता उभरता जो युवक व्यक्ती आहे हा जॉब आणि बिझनेस या सर्व गोष्टीमध्ये भरकटलेला आहे, कुठेतरी गुंतागुंतीमध्ये आहे की आता नेमकं करायचं काय. असे जे युवकगण आहेत, आपण आपल्या वयामध्ये खूप प्रकार प्रकारचा आपण स्ट्रगल केला आहे, असे जे युवक आहे काय एक मेसेज आपला त्यांना राहणार आहे?
त्यांच्यासाठी माझे एक मेसेज राहील नवीन युवा पिढीला की त्यांनी घाबरून काम नाही चालवत, कोणत्याही गोष्टीला घाबरायचे नाही. तुम्ही योग्य दिशेने चला, योग्य दिशेने एज्युकेशन घ्या आणि आपले जे पॅरेंट्स आहे त्याला तुम्ही मान सन्मान द्या, शिक्षकांना मान सन्मान द्या आणि त्याचे ऐका. आपले जे आपले बुजुर्ग जे आहे, आपले जे पॅरेंट्स आहे ते तुम्हाला कधी वाईट सांगणार नाही. त्यांचे ऐकून जर चालाल आणि थोडंसं चांगल्या विचाराने जर तुम्ही वागाल, आपली विचारसरणी चांगली ठेवा, वाईट प्रवृत्तीला तुम्ही जाऊ नका, कोणतेही नशाजन्य पदार्थ किंवा अशा कोणत्या याला जाऊ नका, तुम्ही बळी पडू नका. आणि तुम्ही प्रामाणिकपणाने जर कार्य केलं कोणतंही तर घाबरण्यासारखं काही नाही. आजची पिढी खूप घाबरून सुसाईड करण्याच्या मार्गी लागते, काही गरज नाही त्या गोष्टीची. तुम्ही मेहनत करा, फळ देणं ईश्वराच्या हातात आहे, तुम्हाला नक्कीच चांगले फळं मिळतील, हे माझी तुम्हाला हमी आहे आणि गॅरंटी आहे. कारण की मी त्या क्षेत्रातून निघालेलो आहे आणि आज मी चांगल्या फळामध्ये, चांगल्या याच्यामध्ये मी वावरून राहिलो आहे. ते सगळं मेहनतीचे फळ आहे. मेहनत करा, तुम्हाला ईश्वर तुम्हाला तुमच्या नक्कीच तुम्हाला फळ देते.
आणि एक शेवटी एक फक्त समाधानाचं एक असतं, माणसाला एक समाधान असं वाटायला असतं. आपण आपल्या लाईफमध्ये खूप काही म्हणजे उतार चढाव बघितले, त्यानंतर शाळेच्या या प्रवासामध्ये आपण खूप काही अप अँड डाऊन्स बघितले. आता जेव्हा सर्व काही स्टेबल आहे, कसं वाटतंय, कशा प्रकारचा आनंद होतो आपल्याला?
बघा, ह्या एज्युकेशन क्षेत्रामध्ये आल्यानंतर सुरुवातीला त्यामुळे खूप स्ट्रगल झालो, मी खूप परेशान झालो होतो की नाही आपल्यासारखं हे सगळं म्हणजे टाटा बिर्लाचं काम आहे किंवा मेघे पुरोहितचं काम आहे असं नाही. मी एक गरिबीतून एक शाळा काढली. एक 2 रूमच्या 2 खोल्यांच्या गाळ्यामध्ये मी शाळा सुरू केली आणि आज 4 मजली बिल्डिंगमध्ये मी एक शाळा चालवत आहे. नर्सरी टू 10वीपर्यंत चालवत आहे. नर्सरीपासून सुरू केली आणि 10व्या वर्गापर्यंत आणली. तर असे खूप काही प्रसंग आले, परंतु हिंमत, माणसाची हिंमत आणि लगन ह्या दोन गोष्टी कधीच वाया जात नाही. जर तुम्ही हिमतीनं काम केलं आणि तुमचे कर्म जर चांगले असले आणि हिंमत तुमची, तर त्याला कोणीच काही तुम्हाला मागं वळून पाहता येणार नाही. चांगले कर्म करा, चांगले बिलकुल विचारसरणी आपली चांगले ठेवा. तर ह्या सगळ्यांनी आमची शाळा जी होती, आज सुरुवातीला मी 15 मुलांपासून सुरुवात केली 2 जुलै 1992ला. आज आमच्या शाळेमध्ये जवळपास 350 मुलं शिक्षण घेत आहे आणि चांगल्या पद्धतीने घेत आहे. कमी पैशात चांगलं शिक्षण देणारी संस्था म्हणजे ही पंडित नेहरू कॉन्व्हेंट आहे आणि मी खूप समाधानी आहे या बाबतीत. मी सगळे कामं करतो, पण शाळेकडे मी आवर्जून लक्ष देतो आणि प्रत्येक विद्यार्थ्याचं फीडबॅक मी घेत असतो, प्रत्येक पालकाचं आणि शिक्षकांकडे सुद्धा माझे खूप लक्ष असते. आणि शाळा ही सक्षम आहे पूर्ण CCTVनं, याच्यानं, सायन्स लॅब, कॉम्प्युटर लॅब ह्या सगळ्या गोष्टीनं सक्षम शाळा आहे.
बरं, आपल्या शाळेमध्ये जर कोणाला नवीन पाल्याला जर ॲडमिशन करायचं असेल, ॲडमिशन संदर्भात कशा प्रकारे संपर्क केला जाऊ शकते?
ॲडमिशन करायसाठी सगळंच उपाय आहे. एक ऑनलाईन उपाय आहे, तुम्ही मेल करू शकता, फोन आहे, वेबसाईट आहे, तुम्ही शाळेला व्हिजिट करू शकता. शाळा कशी चालते याला तुम्ही तिथे सविस्तर येऊन पाहू शकता. मुलं काय करतात तिथं, कोणत्या पद्धतीने त्यांची वागणूक आहे, काय कसे बोलतात, कसे वागतात, किती पर्सेंट रिझल्ट आहे, शिक्षक कसे आहे, इथं इन्फ्रास्ट्रक्चर कसं आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही पाहूनच काम करा. आणि तुम्ही ॲडमिशनसाठी आमच्या सरळ सोपी पद्धत आहे, खूप काही असंही नाही आहे. तुम्ही या, पहा आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही सहखुशीने ॲडमिशन करू शकता. कोणतेही बर्डन नाही आणि कोणतेही असं जबरदस्ती नाही कोणती. आणि आम्ही कोणाच्या दारावर जात नाही कधी ॲडमिशनला. विशेष म्हणजे आमची शाळेची विशेषता आहे, इथं जे होते ते सगळं शाळेत येऊनच होते.
बरं धार्मिक सर, आपण आम्हाला वेळ दिला आणि आपल्या शाळेसंदर्भात, आपल्या संदर्भात आपण आम्हाला माहिती दिली त्याबद्दल आपला खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.